महायुतीने अडीच वर्षात काम केलंय, त्यामुळं महायुती स्वबळावर सत्तेवर येऊ शकते असा विश्वास भाजपचे दक्षिण solapur उमेदवार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला आहे. काँग्रेस ही स्वतःच्या कार्यकर्त्यांना फसवते हे जनतेसमोर आल्यानं काँग्रेस तळाला गेल्याचं देशमुख यांनी सांगितलंय.
दक्षिण solapur विधानसभा मतदारसंघात केलेल्या विकास कामांची निवडणुकीत चर्चा झाली आहे. भाजपकडून निवडणूक लढवत असताना वैयक्तिक पातळीवर टीका करण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवली असल्याचं देशमुख यांनी सांगितलंय. पाच वर्षात केलेल्या कामातून उत्तर दिलंय. दक्षिण solapur तालुक्यातील भाजपला नागरिकांनी त्यामुळेच प्रतिसाद दिलाय, असंही देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
माझं असं मत आहे की काँग्रेसची विश्वासार्हता थोडीशी हळूहळू कमी होत चाललेली आहे. काँग्रेस बोलते काय, करते काय आणि कृती करत असताना आज आपल्याच मतदारसंघात जर विचार केला तर आपल्या पहिल्यांदा जागा वाटप व्हायच्या अगोदर शिवसेनेने म्हणजे उबाठा शिवसेनेने आपल्या दक्षिण तालुक्याची जागा घोषित केली. घोषित केल्यानंतर परत लोकाला तेवत ठेवण्यासाठी, काँग्रेसनं तेवत ठेवण्यासाठी हा निर्णय बहुतेक वरिष्ठ पातळीवरती झाला असल्याशिवाय उबाठा इथली उमेदवारी घोषित करणार नाही. आणि मग घोषित केल्यानंतर सुद्धा केवळ काँग्रेसच्या लोकांनी नादी लावायचं, कार्यकर्त्याला शेवटपर्यंत तेवत ठेवायचं. आणि म्हणून काय केलं तर टायपिंग मिस्टेक आहे आमची, काही मतदारसंघामध्ये एखाद्या वेळेस अदलाबदल होऊ शकते, अशा ह्याच्यात परत काँग्रेसला असं वाटलं, काही नेत्या लोकांना वाटलं की ही जागा आपल्याला सुटते ना आपण. विशेष म्हणजे काँग्रेसनं जाहीर केलं, म्हणजे राष्ट्रीय समितीने जाहीर केलं असेल, प्रादेशिक प्रदेशाध्यक्षांनी जाहीर केलं असेल, त्या ह्याच्यामध्ये सुद्धा एखाद्या उमेदवाराचं नाव घोषित करायचं आणि परत नाव घोषित केल्यावर अधिकृतरित्या झालं असं गृहीत वाटत असतं, कुठल्याही उमेदवाराला वाटत असतं. आणि उमेदवारी जाहीर झाली, फॉर्म भरायची वेळ आली, फॉर्म माझ्याकडे आहे ही भाषा काँग्रेसच्या नेत्याने वापरायची. आणि किती दिशाभूल, म्हणजे आहे फॉर्म अकरा बारा वाजत आले तरी फॉर्म आहे म्हणणं. आणि मग एखाद्या कार्यकर्त्यांनी जी तयारी केलेली असती, आपल्याला आता राष्ट्रीय आपल्या कार्यकारिणीनं सुद्धा आपल्याला मान्यता दिली, प्रदेशानं मान्यता दिलेली आहे, अधिकृत घोषणा झालेली आहे, स्वाभाविकपणे माणूस तयारी करत असतो. घोर अपमान केला, विश्वासघात केला खरं म्हणजे काँग्रेस. आणि त्याच्यामुळे काँग्रेसची विश्वासार्हता हे हळूहळू म्हणजे कार्यकर्त्याला सुद्धा वाटायला तर वरिष्ठ नेत्याला आपले ही काँग्रेस फसवत असेल, सामान्य नागरिकाला काय न्याय देऊ शकते, ही भावना काँग्रेसविषयी झालेली मला जाणवलेली.